जय शिवराय, जय शंभूराजे. अ, कराड शहरामध्ये उत्तरलक्ष्मी महोत्सव आज चालू होत आहे आठ व नऊ तारखेला. आता अकरा वाजता उद्घाटन करून बचत गटाचा कार्यक्रम चालू होईल मेळाव्याचा. जिजाऊ संघाच्या मार्गदर्शनाखाली आज कराड शहरात जो बचत गट व दिव्यांग मेळावा हा खूप मोठ्या प्रमाणात होणार आहे. यासाठी कर कराड शहरवासियांनी याचा लाभ घ्यावा व उद आज पाच वाजता पृथ्वीराज माळी शाहीर यांचे उत्तरलक्ष्मी जागर होणार आहे व उद्या फनी गेमचा कार्यक्रम फेम तेजस्विनी शहा याचा होम मिनिस्टर कार्यक्रम होणार आहे. तरी त्याचा सर्व कराड शहरातील महिला, माता भगिनी यांनी लाभ घ्यावा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शंभूराजे.